राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधत भारतीय जैन संघटनेतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात आला. येथील सुघोषाघंट मंदिराच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानी समाजातील ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया होते, तर प्रमुख अतिथी म्हणून खानदेश विभागीय अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत डागा, विभागीय सेक्रेटरी अशोकचंद राखेचा, रमेश चंद चोरडिया, ॲडव्होकेट प्रदीप चंद टाटिया, प्रकाश चंद कोठडिया, कैलाश संचेती, कचरूलाल नाहाटा, भवरलाल जैन, प्रकाशचंद जैन, भरत ओस्तवाल, ललित छाजेड, कल्पेश सेठिया, राकेश बोरा आदी उपस्थित होते. यावेळी भारतीय जैन संघटनेच्या वतीने शहादा शहरातील सामाजिक, आरोग्य, उद्योग यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे परसमल जैन आरोग्य दूत doctor B D Jain, doctor N K Jain, doctor Rajesh Jain, doctor Smita Jain, भारतीय सैन्य दलातील जवान कमलेश चोरडिया, सामाजिक क्षेत्रातील संपतलाल कोठारी, मनोज बाफना, जैन सोशल ग्रुप, संकल्प ग्रुप, इंक इंकलाब ग्रुप, पत्रकार संघ यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर कांतीलाल टाटिया म्हणाले, भारतीय जैन संघटनेचे सामाजिक क्षेत्रातील काम हे मोठे असून नैसर्गिक आपत्ती, जलसिंचनाची कामे यांसह जिल्हा परिषदेच्या सर्व शाळेत मूल्यवर्धन कार्यक्रमांतर्गत सुसंस्कृत पिढी निर्माण करण्यासाठी तेथील शिक्षकांना मार्गदर्शन करण्याचं काम संघटनेनं हाती घेतले. लोकसहभागातून पाणी टंचाई दूर करण्यात संघटना अग्रेसर असून समाजाबरोबरच सर्वसामान्य जनतेच्या विधायक कार्यासाठी पुढाकार घेतला आहे. या कामासाठी युवा पिढी अग्रेसर असून त्यांना प्रेरणा देण्याचं काम समाजातील ज्येष्ठांनी केलं पाहिजे असल्याचंही ते म्हणाले. प्राध्यापक चंद्रकांत डागा यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनोज बाफणा यांनी केलं, तर आभार भवरलाल जैन यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
तर जैन संघटनेचं काम एवढं मोठं आहे, मगाशी आता डागा सरांनी सांगितलं, जिथं जिथं भूकंप असेल, जिथं जिथं आपत्ती असेल, जिथं मग ते सुनामी असो, तो राजकोटचा भूकंप असो, लातूरचा भूकंप असो, नेपाळचा भूकंप असो, प्रत्येक ठिकाणी बीजेएस असतो. मी तुम्हाला सांगतो, अंदमान निकोबारला मी गेलो, मी भारतीय जनता पक्षाच्या सगळ्यांना माहिती आहे. मी अंदमान निकोबारला गेल्यानंतर विचित्र एक ॲफिनिटी असते व इथं भाजपचं कार्यालय कुठे विचारावं. मी रिक्षावाला विचारलं की हा भाजप का कार्यालय कार्यालय कहाँ है, बीजेपी का कहाँ है? मतलब बीजेपी तो नहीं पर बीजेएस है. सुनामीच्या वेळेला एवढं मोठं काम बीजेएसने केलं की तिथल्या सगळ्या लोकांच्या जिभेवर बीजेएस. शेवटी जेव्हा वेळ असते, जेव्हा संकट असतं, त्यावेळेला जो धावून जातो त्याचंच नाव होतं, त्याला सगळेजण विचारत असतात. आपल्या जिल्ह्यात सुद्धा काही कमी काम केलेलं नाही. परिस्थितीपासून कदाचित थोडासा लांब असेल, पण सांगायचा योग आलो. तुम्हाला सांगतो, आपल्या जिल्ह्यातल्या मूल्य मूल्यवर्धनसाठी जेवढ्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तेवढ्या सगळ्या शाळांना आपण मूल्यवर्धन कार्यक्रम राबवतो. तर ते चार स्टेपमध्ये राबवला. आधी मुख्याध्यापक आणि प्रमुख शिक्षक, नंतर मग त्या शाळेचे शिक्षक, असं त्यांचा चार चार दिवसांचं ट्रेनिंग दिलं पूर्ण जिल्ह्याचं. आणि त्याचा आउटपुट सांगतो. खरं म्हणजे आपण सगळेजण काम करतो, ते जबाबदारीने आणि कर्तव्यातून काम करत असतो, पण जेव्हा या कामाला फळ येतं ना तेव्हा खूप आनंद होतो. या मूल्यवर्धनाचा तुम्हाला एका शाळेचा किस्सा सांगतो. मी आणि शांतिराजी मुथा आम्ही सगळे या या मूल्यवर्धनाचा काय परिणाम झाला म्हणून शाळेत शाळांमध्ये जात होतो. शिंदखेडा तालुक्यातली एक शाळा आहे, त्या शाळेत आम्ही गेलो. गेल्यानंतर.